तर welcome back to our new vlog guys.
Hello guys.
Hello, काय फोन केलायस काय?
हो, हॅलो असं बोलते ना मी मध्येच.
<laughs> तर गाईज, आम्ही आता चाललोय आषाढीच्या जत्रेत
<laughs> हा, म्हणजे आता आम्ही आलोय वडाळ्याला. सो आम्ही जातोय, म्हणजे आम्ही सकाळीच आलोय.
माझ्या इकडे.
आम्ही विसरलो, म्हणजे आम्हाला एक रील शूट करायची होती, त्याच्या नादात आम्ही विसरलो की ब्लॉग घ्यायला.
हा, तर आम्ही त्याच्याच क्लिप्स काढत होतो सध्या.
हो, तर मग आता आम्ही स्टार्ट केलाय ब्लॉग. सो आता आम्ही जातोय ह्याच्या इथे जत्रेमध्ये, ह्याच्या खाली जत्रा असते ह्याच्या इथे वडाळ्याला, तुम्ही ऐकलं असेल.
हो.
सो आता आम्ही जातोय तिकडे. मग आम्ही थोडं जत्रेचे वगैरे क्लिप्स दाखवू, थोडेसेच दाखवू आणि मग बघू संध्याकाळी आम्हाला परत आमचा ब्लॉग कंटिन्यू करता आला तर.
हा, कारण खूप गर्दी आहे आणि त्यात थोडं मला पण ऑकवर्ड होता पब्लिकमध्ये Video काढायला.
हा, खूप गर्दी आहे आणि त्यात आणि आमच्याकडे आता काय हाय पण नाही, आमचे ट्रायपॉड पण नाहीये, माईक पण नाहीये.
अरे थांब ना,
बोल,
काय बोलत होती?
पब्लिकमध्ये तुला खूप ऑकवर्ड होतं.
हा, म्हणून मग बघू, थोडा ट्राय करू व्लॉग, नाहीतर मग थोडे क्लिप्सच असतील.
हा, कारण हा पब्लिकमध्ये नाही बोलणार, तरी पण बोलेल असं काय नाही. बघू आता माईक वगैरे असेल आमच्याकडे तर.
हा, let see, depends on the crowd.
Yes, let's see.
तर भेटूया आपण.
हा, आता आम्ही जातो, मग नंतर तिथून थोडं थोडं कंटिन्यू करतो. आता पूर्ण तर नाही जमणार, बट थोडं थोडं घेऊ आम्ही.
येस गाय, बाय.
बाय. माझा रुमाल. तर गाईस, हा Video असं पण 2-3 दिवस थोडा लेट येतोय.
मग सॉरी फॉर the inconvenience.
आणि हे आहे आमचं Wadala, जिकडे कोणाचं घर आहे ना.
हां, आणि लाईन बघा काय जातं दर्शनासाठी किती मोठी लागली.
हा, आणि इथं फक्त महिलांची लाईन आहे आणि पूर्ण म्हणजे इथे एक आहे असं, पण नव्हते उभे ते लोक, असं दादर TT वगैरे.
बाप रे, हे पुरुष पण आहेत त्यामध्ये.
म्हणजे हे बघा, हे जे गेट दिसतंय ना तुम्हाला, तिकडून पण अजून रस्ता असा राईटला वगैरे गेलाय, तिकडे पण लाईन होती. आणि आम्ही बघा इकडे काय करतोय आता.
टीका लावतोय.
हो, मला आवडलं हे, म्हणून मी ह्याला बोलली की आपण पण लावूया.
हा, म्हणजे ठरलंच होतं आमचं आधीपासून लावायचं.
हो, आधीच ठरलेलं, but due to some reason ते तेव्हा नाही झालं, मग आम्ही ते नंतर लावलं.
हो, what reason?
आता हे रिझन नाही मॅक्सला खूप चांगलं माहिती आहे का नाही लावता आलेलं आधी आम्हाला. मस्त वाटतंय ना आम्हाला दोघांना हे.
ही बघा एक मूर्ती होती मस्त छान, आणि ही बारकी बघा, आम्हाला बारका वाटला पण बारकी आहे ही.
ही बारकी पोरगी तर वाव. आणि ॲज युजल हा, जिकडे खाणं तिकडे आम्ही दोघं प्रकट होतो असं पण.
फ्री खिचडी ही पहिला.
तर आता आम्ही परत खाल्लं.
खिचडी खाते ही फुकट.
हे बघा.
हेच ते काका ज्यांच्याकडून आम्ही टिक्का लावला.
<laughs>
तर गाईज, आम्ही खूप जत्रा फिरलो पण आम्हाला नाही भेटला ब्लॉग करायला, कारण खूप गर्दी होती तिकडे.
हे बघा. हा ना. आणि आता आम्ही आलो आहे इथे डिनरला.
जेवायला, बटर चिकन खायला.
नाही गाईस, आज Aashadhi Ekadashi आहे, सो आम्ही नाही खाणार आहे बटर चिकन. आम्ही आता खातो आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू नंतर.
दाल खिचडी.
<laughs> दरवेळी हा माणूस असाच करतो, दरवेळी हा माणूस असाच करतो.
तू मला सांगत नाहीस कॉन्टेंट.
ठीक आहे, बट आता आम्ही खातोय दाल खिचडी, असंच थोडंसं लाईट खातोय.
ही बघा रसगुल्ला,
रसगुल्ला.
डिल्ला डुल्ला.
गाईज, आमची नवीन रील आली आहे इंस्टाग्राम वरती, so please go and watch
हा, फक्त watch, like and comment.
and like, comment and follow us.
हा, मला वाटलं सबस्क्राईब बोलतेस आता.
<laughs> बघू आता आम्हाला ब्लॉग करायला नाही जमलं कारण खूप गर्दी होती, खूप गर्दी होती.
मी सांगितलं ऑलरेडी त्यांना.
आम्ही ना आमचा फोन पण बाहेर नाही काढला, एवढी गर्दी होती. जर आम्ही फोन बाहेर काढला असता ना इन केस, तर कोणतरी असं आडवं जातात असं घेऊन गेलं असं आमचा फोन.
चोरी झाला असता.
हा, म्हणून आम्ही फोन वगैरे आज काहीच नाही बाहेर काढला. आणि आम्ही एवढं बोललो होतो की थोडंसं तरी दाखवू, पूर्ण नाही दाखवायला भेटेल, पण काय आता थोडंसं पण दाखवायला नाही भेटलं आम्हाला ब्लॉगमध्ये. जाऊन दे.
दात दिसतायत तुझे.
हा ना, म्हणून दाखवते. म्हणून मग आता आम्ही आलोय मस्त, आता जेवू वगैरे, मग मी जाईन घरी.
हा, सत्कार मध्ये आलोय आम्ही, सत्कार.
हा, इकडे सत्कार हॉटेल आहे, तुम्ही सत्कार हॉटेल मध्ये ट्राय करा, मस्त असतं.
Only veg.
Only veg, pure veg. तुला पण घे.
तर आम्ही आता जेवू थोड्या वेळाने आणि मग भेटू तुम्हाला.
हा, आता आमचा व्हॉइस की वेट गाईस, वेट.
कशाला वेट?
आता आमचा व्हॉइस येत असेल की नसेल येत काय माहिती नाही आम्हाला, बघू. बट if नाही आला तर मग व्हॉइस ओव्हर देईन मी, कारण मॅक्स तर नाही देणार आहे व्हॉइस ओव्हर, मला द्यावं लागेल.
व्हॉइस ओव्हर.
घे आता तुला, घे घे ना, घे, मी घेते.
नको, ऑकवर्ड होत आहे मला खूप. नाही, शी.
काय लाजतो ना हा माणूस एक.
तर चला गाईस, आम्ही आता खाऊन भेटू. आमचा मसाला पापड आला.
हा गाईस, थांबा मी तुम्हाला दाखवते बघा. वेट, मी दाखवते तुम्हाला. आमचा मसाला पापड आलाय आता. दाल खिचडी यायची बाकी आमच्या अजून. मग आता मसाला पापड खातो आम्ही तोपर्यंत. हा बघा, लगेच गेला खायला, लगेच खायला गेला. हा बघा. सो चलो मस्त आम्ही आता खातो वगैरे. मग आता हा ब्लॉग काय छोटूसाच असेल कारण काहीच नाही या ब्लॉग मध्ये, हा ना.
हो,
चलो बाय बाय.
स्वस्त पिझ्झा खातोय आम्ही.
<laughs> हे बघा, बाय बाय बाय.
बाय.
गाईस, आता आमचं झालं मस्त खिचडी वगैरे खाऊन आणि एवढी मस्त <laughs> नुसता सोडा पितोय, हे बघा, नुसता सोडा पितोय हा.
आता आम्ही पियाला बसलोय.
आणि हे आहे फ्रेश लाईम ज्यूस आणि हे वॉटरमेलन ज्यूस.
दाल खिचडी खाल्ल्यावर कोण वॉटरमेलन ज्यूस पितं गाईस?
मी पिते गाईस. आणि गाईस एवढं मस्त होती ना दाल खिचडी, वाव. म्हणजे आम्हाला सगळं, हा दाल नाही तडका दाल खिचडी आम्हाला इकडचं एवढं सगळं आवडतं.
तडका.
आणि दाल खिचडी तर आम्ही फर्स्ट टाइम ट्राय केली, बट नाईस होती. आता नेक्स्ट टाइम पण इकडेच ट्राय करेल. हे बघ, हे बघ
हो. <laughs>
काय केलंय बघा मी. आणि हा बघा बेटा गाईस, एक कॉल आलाय.
Watermelon is nice.
Lime juice पण मस्त आहे, मला पण आवडला.
हा, मग तू पिऊन टाकते.
वॉटरमेलन तर मस्तच आहे, बट लाईम ज्यूस पण मस्त आहे. गाईस, if तुम्ही पण इकडे Wadala किंवा दादर बिदर साईडला कधी आला असाल ना, तर हे सत्कार हॉटेल ट्राय करा, मस्त हॉटेल आहे. हा ना, Say something about the hotel,
हो. Best food quality, service पण चांगली. फक्त सोबत येणारे लोक चांगले घेऊन ये.
जसं की माझ्यासारखी.
तिच्यासारखी आहे.
चलो then, आता आम्ही हे झालं, मग निघू.
भेटू लवकरच.
बाय.
बाय.